बार्शीटाकळी तालुक्यातील महान काटेपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असून धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 दुपारी 3:30 वाजता काटेपूर्णा प्रकल्पाचे 10 द्वारे 60 सेंटीमीटर उंचीने उघडून एकूण 480 क्युमेक्स इतका पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. पाणलोट क्षेत्रातून येणाऱ्या पाण्याच्या एव्यानुसार सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये कमी जास्त प्रमाणात आवश्यक बदल करण्यात येईल. तरी नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सावध राहावे, तसेच नदीपात्र ओलांडू नये. नदीकाठावरील गावांना आपल्या स्तरावरून सतर्क करण्यात आले आहे. प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. यासोबतच धरणात वाढत चाललेला पाण्याचा जलसाठा पाहता यावर सुद्धा संबंधित विभाग नजर ठेवून आहे. काटेपूर्णा प्रकल्प पूर नियंत्रण कक्ष व अधिकारी सध्या याकडे लक्ष देऊन आहेत. Ajinkya Bharat News करिता विठ्ठल महल्ले, अकोला.